veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्ष मजबूत करण्याकरिता अभिजीत पाटील ढेपे यांच्या हस्ते शाखा उद्घाटन समारंभ संपन्न. धामणगाव रेल्वे मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्षाचे हात मजबूत करण्याकरिता मतदारसंघातील प्रत्येक गावात शाखा उभारणीपासून तर जनसंपर्क दौरा यावेळी अभिजीत ढेपे यांनी सुरू केला आहे. त्याकरिता रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी चांदूर रेल्वे तालुक्यामधील मालखेड, दाहीगाव धावडे, बुधली व कवठा कडू या गावात मोठ्या उत्साहात शिवसेना, युवासेना, महिला सेना शाखा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. तर यावेळी काढण्यात आलेल्या जनसंपर्क रॅली गावातून नागरिकांनी अभिजीत ढेपे यांचं जागोजागी स्वागत केलं. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिवसैनिक, महिला मंडळी, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्यानं युवासेना जिल्हाप्रमुख स्वराजभाऊ ठाकरे, युवासेना तालुका प्रमुख शामभाऊ खोडे, युवासेना शहर प्रमुख शुभम तायवाडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद कोहळे, नांदगाव खंडेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभात पाटील ढेपे, माजी सभापती विलास पाटील सावदे, नांदगाव खंडेश्वर संचालक संदीप पाटील कनसे, धनंजय मेटकर व गजानन खोडे, मधुसूदन कडू, सुरेश हिंगणकर, अंकुश डुकरे, विशाल शिंगारे, आशिष ठाकरे, माधुरी गावंडे, माधुरी डुकरे, कुसुम ठाकरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.